नमस्कार, नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत करते. आता साड्या सर्वच महिला वापरतात, परंतु तुम्ही कधी साडीला प्लॅस्टिकची पिशवी लावून बघितली आहे का आणि त्याचा आपल्या साडीसाठी काय फायदा या ठिकाणी होऊ शकतो हे कधी जाणून घेतले आहे का? तर तेच मी या ठिकाणी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओला शेवटपर्यंत बघा आणि आवडल्यास आपल्या मित्रपरिवारात शेअर करायला विसरू नका. त्याचबरोबर आपण जुन्या साडीचे काही यूज देखील मी तुम्हाला या ठिकाणी सांगणार आहे. तर चला सुरुवात करूया व्हिडिओला. बघू शकतात मी या ठिकाणी साडीला चार वेळेस फोल्ड करून घेतलेला आहे. अशा पद्धतीने आपल्याला जो सेंटर आहे साडीचा, खालच्या साईडने एक बांगडी मी घेतलेली आहे आणि वरच्या साईडला त्या बांगडीला व्यवस्थित रबर बँडने पॅक करून घ्यायचं आहे. व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे तुम्हाला ही प्रोसेस करायची आहे. बघा, अगदी सोपी प्रोसेस आहे. जुनी साडी आपण काय झालं की काट वगैरे खराब झालं की ती टाकून देतो, परंतु तिचा जो आतला जो भाग असतो तो खूप चांगला असतो आणि अशा वेळेस आपण त्या भागाचा असा फायदा करून नक्कीच घेतला पाहिजे. बघा, अशा प्रकारे यावरती मी पिलो ठेवत आहे आणि चारही जे भाग आहे साडीचे व्यवस्थित आपल्याला फोल्ड करून घ्यायचं आहे. आणि विशेष म्हणजे आपल्याला या ठिकाणी साडीला कुठे कट देखील करायचं नाही आहे किंवा शिवायची देखील गरज नाही आहे. बघा, अशा प्रकारे व्यवस्थित हाताच्या मदतीने या चारही भाग जे आहे ते व्यवस्थित अशा प्रकारे सेट करून घ्यायचे आहे. आणि त्यानंतर सेट झाल्यानंतर आता हे जे दोघं भाग आहे दोघं साईडला आपल्याला या ठिकाणी सुई धाग्याच्या मदतीने दोन टाके या ठिकाणी टाकायचे आहे. तुम्ही हवं तर काटेपिन देखील लावू शकतात, तुम्हाला जे पण योग्य वाटेल ते तुम्ही या ठिकाणी लावू शकतात. आणि बघा, रिझल्ट अगदी तुमच्या समोर आहे. अतिशय छान आणि सुंदर अशी पिलो कवर तयार झालेली आहे, ज्यासाठी आपल्याला 1 रुपया देखील खर्च आलेला नाही आणि जुन्या साडीपासूनच आपण या पिलोला बनवलेला आहे. साडीला कट देखील केलेलं नाही आहे किंवा शिवलेलं देखील नाही आहे आणि कुणालाच कळणार नाही की तुम्ही ही जुन्या साडीपासून पिलो कवर तयार केलेली आहे. I hope की तुम्हाला ही पिलो कवर नक्की आवडली असेल. नक्की ट्राय करून बघा आणि आपल्या मित्रपरिवारास देखील शेअर करा. त्यानंतरची आपली दुसरी साडीचा जो दुसरा यूज या ठिकाणी मी तुमच्यासोबत सांगते आहे. बघा, अशा प्रकारे आपण जुन्या साड्या कलर खराब झाला की फेकून देतो किंवा थोडंसं कुठेतरी फाटलं की तरीही आपण साडी वापरत नाही किंवा टाकून देतो. बघा, अशा प्रकारे आपल्याला सिंगल फोल्डमध्ये या साडीला करून घ्यायचं आहे आणि वरच्या साईडला थोडासा भाग मी या ठिकाणी सोडलेला आहे. त्यानंतर खालच्या साईडला व्यवस्थित व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे या साडीचे प्लेट तयार करून घ्यायचे आहे. आणि तुम्ही अजून चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, कारण मी रोज असे भरपूर युजफुल व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन येत असते. बघा, अशा प्रकारे प्लेट्स तयार करून घ्यायचे आहे आणि वरच्या साईडला जितका भाग आपण सोडलेला होता तितकाच भाग आपल्याला खालच्या साईडने देखील या ठिकाणी सोडायचा आहे. आणि हो, तुम्ही हा व्हिडिओ कुठल्या गावातून किंवा शहरातून बघत आहात ते देखील मला कमेंट्सद्वारे नक्की कळवा, जेणेकरून मला कळेल की माझा व्हिडिओ कुठे कुठे पोहोचला ते. बघा, अशा प्रकारे आपल्याला यावरती पिलो ठेवायचे आहे. ज्या ठिकाणी आपण प्लेट्स तयार करून घेतल्या त्यावरती आपल्याला ही पिलो ठेवायची आहे. आणि बघा, अशा पद्धतीने ज्या आपण प्लेट्स तयार केल्या होत्या त्या व्यवस्थित हाताच्या मदतीने सेट करून घ्यायच्या आहे, जेणेकरून दिसायला व्यवस्थित दिसेल, गोळा दिसणार नाही आणि जास्त फुगणार देखील नाही. अगदी सोपी प्रोसेस आहे. बघा, अशा प्रकारे आपल्याला व्यवस्थित या ज्या प्लेट्स आपण तयार केल्या आहे त्या व्यवस्थित आपल्याला या ठिकाणी सेट करून घ्यायच्या आहे आणि याला कुठे कट देखील करायचं नाही आहे. अशीच साडी आपल्याला या ठिकाणी यूज करायची आहे. तुमच्याकडे जर अशा डेली यूजच्या पातळ साड्या जर असेल तर नक्की ट्राय करून बघा, कारण त्या जास्त साड्या फुगत नाहीत, पातळ असल्यामुळे पिलो कवर अगदी छान बनते. अशा प्रकारे जे साईडचा जो भाग होता साडीचा तो देखील अशा प्रकारे फोल्ड करून घ्यायचा आहे. आणि आता या ठिकाणी वरच्या साईडला आपल्याला या ठिकाणी सुई धाग्याच्या मदतीने देखील तुम्ही या ठिकाणी शिवू शकतात किंवा तुम्ही या ठिकाणी काटेपिन लावली तरीही चालेल. हाताच्या मदतीने व्यवस्थित हे सेट करून घ्यायचं आहे. आणि तुम्हाला माझी ही मेहनत थोडी जरी आवडली असेल तर प्लीज एक लाईक करायला विसरू नका, कारण तुमच्या एका लाईकमुळे मला खूप जास्त मोटिवेशन मिळत असतं. आणि तुम्हाला यापैकी कुठली पिलो जास्त आवडली ते देखील मला कमेंट्स करून नक्की कळवा. बघा, या ठिकाणी 2 पिलो मी तयार केलेला आहे, 2 पिलो कवर आपले तयार केलेले आहे, ज्यासाठी आपल्याला साडीला कट देखील करायची गरज पडलेली नाही. I hope की तुम्हाला ही पण ट्रिक आवडली असेल. त्यानंतर जी दुसरी महत्त्वाची जी टिप्स होते ती म्हणजे साडीसाठीच होते. आता बऱ्याच महिला साडी वापरतात, परंतु तुम्ही कधी साडीला प्लॅस्टिकची पिशवी लावून बघितली आहे का? तर बघा, आपण साडी ज्यावेळेस घालतो डेली यूजच्या साड्या पातळ असतात आणि अशा वेळेस काटीपिन लावली की ह्या साडीमध्ये आपली काटीपिन अडकते आणि साडी फाटते. बऱ्याच महिलांसोबत हा प्रॉब्लेम होत असेल आणि यामुळे ब्लाऊज देखील आपला फाटला जातो. तर तो फाटू नये किंवा साडीमध्ये पिन अडकू नये यासाठी आपण एक ट्रिक वापरणार आहोत. बघू शकतात या ठिकाणी आपल्याला घ्यायची आहे प्लॅस्टिकची पिशवी. तुम्ही जाडसर पिशवी घेऊ शकतात किंवा मी जशी पिशवी घेतलेली आहे तशी देखील या ठिकाणी पिशवी तुम्ही वापरू शकतात. त्यानंतर या पिशवीचा अगदी थोडासा तुकडा आपल्याला कट करून घ्यायचा आहे, गोलाकार तुकडा आपल्याला कट करून घ्यायचा आहे. अगदी थोडासा तुकडा जरी घेतला तरीही चालेल. आणि बघा, त्यानंतर आपल्याला या तुकड्यामध्ये पिन अडकवायची आहे बघा अशा प्रकारे. आणि त्यानंतर आपल्याला ही साडीला पिन अडकवायची आहे. यामुळे काय होणार आहे, जो की प्लॅस्टिकचा आपण तुकडा याला अटॅच केला त्यामुळे ती साडी जी आहे पिनमध्ये अडकणार नाहीत आणि आपली साडी फाटण्यापासून नक्कीच वाचेल.